साम दाम दंड भेद या नीतीचा राजकारणात मोठ्या प्रमाणात वापर होतो. विशेषतः सत्ताधारी पक्षातील नेते या नीतीचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात हनी ट्रॅप हा विषय गाजत आहे. या हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या नेत्यांकडून स्वतःच्या बचावासाठी साम दाम दंडभेद या नीतीचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याचे जाणकार बोलत आहेत. सध्या सुरू असलेली हनी ट्रॅपची चर्चा आणि त्या घडामोडीपासून जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी विविध युक्त्या वापरल्या जात असल्याचे म्हटले जात आहे. या विषयापासून जनतेचे लक्ष कशा प्रकारे भरकटले जाईल आणि पुरावे कशा प्रकारे नष्ट करता येतील याकडे संबंधित मंडळी लक्ष ठेवून असल्याचे म्हटले जात आहे. मात्र मीडियासह विरोधकांनी आपला पाठपुरावा सुरू ठेवला आहे. त्यामुळे संबंधितांची झोप उडाली आहे. समोरच्या व्यक्तीला आपली गुपिते समजली तर त्याला हर प्रकारे नामोहरम करून त्याच्याकडून आपली गुपिते परत मिळवायची अथवा ती नष्ट करण्याची खेळी सध्या खेळली जात असल्याचे म्हटले जात आहे. अर्थात हा विषय जळगाव जिल्ह्याच्या पहूर येथील रहिवासी प्रफुल्ल लोढा यांच्या बाबतीत म्हणता येईल. जळगाव जिल्ह्याच्या जामनेर आणि पहूर येथील रहिवासी असलेले प्रफुल्ल लोढा हे भाजप नेते, भाजपचे राजकीय गुरु, भाजपचे संकटमोचक म्हटल्या जाणाऱ्या girish mahajan यांच्यासाठी एक डोकेदुखी ठरत असल्याचे आता लोक बोलू लागले आहेत. girish mahajan यांचे निकटचे कार्यकर्ते म्हटले जाणारे प्रफुल्ल लोढा यांच्याकडे बड्या राजकीय नेत्यांचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ असल्याचे म्हटले जाते. ते अश्लील फोटो आणि व्हिडिओ हस्तगत करण्यासाठी संशयाच्या आधारे उद्धव ठाकरे यांचे सरकार असताना त्यांच्या घराची झाडाझडती झाली होती. त्यानंतर अलीकडच्या काळात काही दिवसांपूर्वी लोढा यांच्या नाशिक, पहूर आणि जामनेर येथील घरी आणि आस्थापनांमध्ये मुंबई पोलिसांनी धाडी टाकून सीडी, फोटो, पेन ड्राईव्ह असा मुद्देमाल हस्तगत केला होता. या छापेमारीत नेमके काय हस्तगत झाले तो तपशील पोलीस तपासाच्या गुलदस्त्यामध्ये आहे. हा तपशील अद्यापही जगजाहीर झालेला नाही. त्यामुळे जाणकार जनतेच्या मनात संशयाने घर केले आहे. सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये, सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहावे यासाठी या धाडीची माहिती जगासमोर येणार नसेल, सभागृहात नाना पटोले यांनी हात वर करून दाखवलेला पीडित तपासला जात नसेल तर संबंधित नेते उदळ माथ्याने समाजात फिरत राहणार काय, असा देखील एक प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. आपली गुपिते समोरच्या व्यक्तीला समजल्यानंतर त्याला एखाद्या गुन्ह्यात अडकवणे, पोलीस तपासाच्या नावाखाली त्याला ताब्यात घेणे, त्याच्या घरासह त्याच्या आस्थापनांवर धाडी टाकणे, दुसरेच मुद्दे उपस्थित करून जनतेचे लक्ष विचलित करणे या खेळी राजकारणात खेळल्या जातात. प्रफुल्ल लोढा हा राजकीय दलाल असल्याचे वक्तव्य प्रसिद्ध पत्रकार निखिल वागळे यांनी केले आहे.
कोण आहे हा प्रफुल्ल लोढा, त्याचे काय अस्तित्व आहे, सध्या तो चर्चेत कसा आला याचे विश्लेषण जाणून घेऊया. प्रफुल्ल लोढा हा जामनेर तालुक्याच्या पाहूर या गावचा रहिवासी. आजच्या घडीला तो भाजप नेते girish mahajan यांच्या निकटचा कार्यकर्ता म्हटला जात असला तरी विविध संवेदनशील गुन्ह्याच्या आरोपाखाली तो मुंबई पोलिसांच्या अटकेत आहे. ज्यावेळी एखादा नेता अथवा कार्यकर्ता आपल्याला अडचणीचा ठरतो अथवा तो नेता तो कार्यकर्ता आपल्याला डोईजड होत असल्याचे वरिष्ठ नेत्यांच्या लक्षात येते, त्यावेळी त्याला कोणत्या ना कोणत्या गुन्ह्यात अडकवून गजाआड टाकले जाते. ही भाजपची जुनी खेळी असल्याचे म्हटले जाते. पहूर येथील रहिवासी प्रफुल्ल लोढा यांच्या बाबतीत देखील हाच प्रकार झाला असल्याचे आता जाणकार लोक सांगू लागले आहेत. हा प्रफुल्ल लोढा बलात्कार, पोस्को, अश्लील वर्तन यासारख्या गुन्ह्यात अडकला आहे. त्याच्या विरुद्ध मुंबईच्या साकीनाका MIDC आणि अंधेरी तसेच पुण्याच्या बावधन पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्यातील एक गुन्हा अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याच्या पोस्को अंतर्गत आहे. अश्लील फोटो काढल्याचा त्याच्यावर आरोप आहे. अटकेतील प्रफुल्ल लोढा सध्या जामिनासाठी प्रयत्न करत आहे. त्याला अटक झाल्यानंतर मुंबई पोलिसांनी त्याच्या जामनेर, पहूर आणि पुण्यातील घरी आणि आस्थापनांवर धाडी टाकल्या. मोबाईल, लॅपटॉप, पेन ड्राईव्ह आदी मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या धाडीत काय सापडले हे अजून गुपित आहे. प्रफुल्ल लोढा हा पूर्वी भाजपचा कार्यकर्ता होता. तो भाजप नेते girish mahajan यांचा निकटवर्तीय मानला जात होता. मध्यंतरी दोघांमध्ये काहीतरी कारणावरून बिनसले, त्यांच्यात दुरावा आला. त्यामुळे लोढाने राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. मात्र त्या ठिकाणी तो फार दिवस टिकला नाही. सन 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्याला वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली होती. 5च दिवसात त्याने या उमेदवारीतून माघार घेतली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या काळात त्याने पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. अलीकडे तो फार चर्चेत नव्हता, मात्र आता हनी ट्रॅप प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो पुन्हा प्रकाश झोतामध्ये आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर eknath khadse यांनी त्याच्यावरील आरोपांची मालिका प्रसार माध्यमांसमोर सुरू केली. eknath khadse यांच्या म्हणण्यानुसार लोढा हा 7-8 वर्षापूर्वी एक सामान्य कार्यकर्ता होता. तो आर्थिकदृष्ट्या कमकुवत होता. त्याचे girish महाजनांसह विविध राजकीय व्यक्तींसोबत संबंध होते. तो आता 50 ते 60 कोटी रुपयांचा मालक झाला असल्याचे म्हटले जाते. मधल्या कालखंडात त्याचे girish mahajan यांच्यासोबत सख्य होते. बरेच दिवस ते एकत्र राहिले, त्यांनी एकत्र काम केले. नंतर काही दिवसांनी त्यांच्यात कोणत्या तरी कारणावरून बिनसले आणि त्यांच्यात दुरावा निर्माण झाला. अतिशय सुमार दर्जा असलेल्या शब्दात तो girish mahajan यांना शिवीगाळ करू लागला. दोघांमध्ये टोकाची भूमिका निर्माण झाली.
मला girish mahajan यांच्याकडून धमक्या दिल्या जात असल्याची तक्रार त्यावेळी लोढा याने स्थानिक पोलीस स्टेशनला दिली होती. त्याच्या जुन्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये त्याने म्हटले आहे की मला ब्लॅकमेल करू नका, मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेलाच आहे, एक बटन दाबले की सारे उघडकीस येईल. मधल्या कालखंडात प्रफुल्ल लोढा आणि मंत्री girish mahajan यांच्यात प्रचंड दुरावा झाला असताना अचानक चमत्कार झाला. असा चमत्कार घडला की दोघे पुन्हा एकत्र आले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोढा याचा भाजपमध्ये प्रवेश आणि सत्कार झाला. पण गेल्या 8 ते 10 वर्षाच्या कालावधीत त्याच्याकडे 50 ते 60 कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली हे तपासण्याची गरज eknath khadse यांनी व्यक्त केली आहे. त्याने ब्लॅकमेल करून तर हे पैसे जमवले नाही अशी शंका घेण्यास जागा आहे. त्याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश देणे हा एक गंभीर प्रकार आहे. हे प्रकरण त्या 72 अधिकाऱ्यांचे, नेत्यांचे नसून हनी ट्रॅपिंगचा विषय वेगळा असल्याचे eknath khadse यांचे म्हणणे आहे. लोढा यांच्याकडील पीडीमध्ये सरकारी अधिकारी नसून उत्तर महाराष्ट्रातील बडा राजकीय नेता असल्याचा संशय आता जाणकार व्यक्त करत आहे. त्या बड्या नेत्याला वाचवण्यासाठी पोलिसांचा वापर करून लोढा यांच्या घरावर टाकलेल्या धाडीत काय सापडले हे अजून बाहेर आलेले नाही. आपल्या सरकारमधील नेत्यांना वाचवण्याचे काम राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस करणार तर नाही अशी एक शंका या निमित्ताने उपस्थित झाली आहे. सत्य परेशान है लेकिन पराजित नहीं अशी एक म्हण प्रचलित आहे. खोटेपणाची चादर लहान असते, ती डोक्यावर पांघरली तर पाय दिसतात, पाय झाकले तर डोके उघडे पडते. अशीच काहीशी गंमत सध्या पीडित अडकलेल्या राजकीय नेत्यांची झाली आहे. या मांडवामागचा अर्थात मंडपामागचा गोंधळ प्रत्यक्ष मंडपात केव्हा येईल याची जनतेला आतुरता लागली आहे. तूर्त एवढेच, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.